सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तेरावा भाग पहिला आणि ओवी संख्या आहे एक ते शंभर. सर्व विद्यांचे आश्रयस्थान जे आत्मरूप गणेशाचे स्मरण तेच श्रीगुरूचे चरण होत, त्यांना नमस्कार करू. या श्रीगुरूंच्या चरणांच्या स्मरणाने शब्दसृष्टी स्वाधीन होते, म्हणजे शब्द मात्रावर प्रभुत्व येऊन मनात स्फुरणारे विचार योग्य शब्दांनी स्पष्ट सांगण्याचे सामर्थ्य येते व सकल विद्या जिवेवर येतात. वक्तृत्व आपल्या गोडपणाने अमृताला पलीकडे सर असे म्हणते व नवरस हे वक्तृत्वातील शब्दांची सेवा करतात. निरनिराळ्या तत्वातील फरक दाखवून अभिप्रायांची स्पष्टता करणारी जी मार्मिक खूण ती सर्वच्या सर्व आपल्या स्वाधीन होते. जेव्हा हृदय श्रीगुरूचे पाय धरून राहते तेव्हा ज्ञानाला एवढे दैव प्राप्त होते. त्या श्रीगुरूच्या चरणांना आता नमस्कार करून मी ज्ञानेश्वर ग्रंथ सांगणे पुढे चालू करतो. अस ते असे, तो ब्रह्मदेवाचा बाप व लक्ष्मीचा पती श्रीकृष्ण असे म्हणाला. श्रीकृष्ण म्हणाले ते हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र असे म्हणतात आणि जो हे जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे क्षेत्रज्ञास जाणणारे लोक म्हणतात. अर्जुना ऐक, या देहाला क्षेत्र म्हणावे व या देहरूपी क्षेत्राला जो जाणतो त्याला येथे क्षेत्रज्ञ म्हणावे. हे भरत कुलोत्पन्ना, सर्व क्षेत्रांचे ठिकाणी जो क्षेत्रज्ञ तो मी आहे असे जाण. क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे जे यथार्थ ज्ञान ते ज्ञान आहे असे माझे मत आहे. तरी सर्व क्षेत्रांचे पालन असतो असा जो क्षेत्रज्ञ तो येथे मी आहे हे पक्के समज. क्षेत्राला आणि क्षेत्रज्ञाला जे यथार्थ जाणणे त्याला ज्ञान असे आम्ही समजतो. ते क्षेत्र कोणते, कोणत्या प्रकारचे, कोणत्या विकारांनी युक्त आणि तो क्षेत्रज्ञ कोण व त्याचा प्रभाव कोणता हे माझ्यापासून संक्षेपाने श्रवण कर. तर आता या शरीराचा आम्ही ज्या अभिप्रायाने क्षेत्र या नावाने उल्लेख केला तो सर्व अभिप्राय आम्ही सांगतो. याला क्षेत्र असे का म्हणावे, हे कसे व कोठे उत्पन्न होते व कोणकोणत्या विकारांमुळे याची वाढ होते, हे मोजकेच साडेतीन हातांचेच आहे अथवा केवढे व कसले आहे, हे क्षेत्र माळ जमीन आहे अथवा सुपीक जमीन आहे व कोणाच्या मालकीचे आहे इत्यादी जे जे सर्व याचे धर्म आहेत ते पूर्णपणे सांगितले जातील. तिकडे लक्ष दे. याच ठिकाणाकरता क्षेत्राच्या स्वरूपाचा निर्णय करण्याकरता वेदाची नेहमी बडबड सुरू आहे व याच ठिकाणाने तर्काला वाटाघाट करावयास लावले. ही क्षेत्रनिर्णयाची वाटाघाट करताना सहा दर्शने हात टेकीस आली, तथापि अजूनपर्यंत त्यांचे भेद मिटले नाहीत. शास्त्रांचे एकमेकांचे नाते याच एकाच्या योगाने मोडले जाते व याच्या एक निश्चयाच्या संबंधाने जगात वादविवाद चालू आहेत. एकाचा निर्णय दुसऱ्याने निर्णयाशी जुळता येत नाही व एका प्रतिपादनाचा दुसऱ्या प्रतिपादनाशी मेळ घालता येत नाही. उलट त्या युक्तीने बडबडीला जोर आला आहे. हे क्षेत्र कोणाचे आहे हे कळत नाही, परंतु याच्या संबंधाने ज्याने ज्याने निर्णय केला आहे त्यास आपापल्या निर्णयासंबंधाने जो अभिलाष आहे, माझाच निर्णय बरोबर आहे असा त्याचे बल कसे आहे पहा.
की या निर्णयासंबंधाचा अभिलाष घरोघर याचाच काथ्याकूट करावयास लावतो. नास्तिक लोकांबरोबर वादविवाद करण्याकरता वेदांचे प्रचंड बंड असल्याचे पाहून ते पाखंडी लोक निराळीच बडबड करावयास लागले. तो पाखंडी वेदास असे म्हणतो की तुम्ही निर्मूळ आहात व तुमचे शब्दपांडित्य खोटे आहे, हे आमचे बोलणे खरे नाही असे जर कोणी वेदानुयायी म्हणत असेल तर आम्ही पैजेची सुपारी ठेवली आहे. आमच्याशी वाद करण्याची ज्याची ताकद असेल त्याने तो विडा उचलावा. मृत्यूच्या तडाख्याने हे शरीर व्यर्थ जाईल असे पाहून त्या निमित्ताने योगी क्षेत्रनिर्णयाकडे सरसावले. मृत्यूच्या योगाने भ्यालेल्या त्या योग्यांनी वनाचा रस्ता धरला व तेथे यम व दम यांचा अभ्यास पूर्ण केला. या क्षेत्राचा आपण पक्का निर्णय करू या अभिमानाने व क्षेत्रनिर्णयास कैलासाचे राज्य अडथळा करील म्हणून ते टाकून शंकराने स्मशानात वास केला. या प्रतिज्ञेच्या योगाने शंकरास दाही दिशा पांगराव्या लागल्या, सर्व संग सोडावा लागला व त्याने काम हा योग भ्रष्ट करणारा, क्षेत्रनिर्णयाचा आड पडणारा लाचखाऊ आहे म्हणून त्यास जाळून टाकला. ब्रह्मदेवाला असलेली चार मुखे क्षेत्राचा निर्णय करण्याच्या जोरावर आली तरी त्यास क्षेत्राचा निर्णय मुळीच कळला नाही. हे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे ज्ञान ऋषींनी आणि छंदोबद्ध ग्रंथांनी अनेक प्रकारांनी वर्णन केले आहे. वेदातील बृहत्सामसूत्रांनी, ब्रह्मसूत्रांनी व हेतुमान पंडितांनी हे चांगले निश्चित करण्याचा प्रयत्न केला आहे. येथून क्षेत्रसंबंधाने निरनिराळ्या मतांचा अनुवाद करताना कित्येक जीववादी असे म्हणतात की क्षेत्र हे स्थळ जीवाचेच संपूर्ण आहे, मग प्राण हे त्याचे कुळ आहे. जीव हा घरचा एकटाच असल्यामुळे व त्याच्या घरी शेतकी चालवण्याचा बारदाना, बैल, नांगर, गडी वगैरे नसल्यामुळे त्याने क्षेत्र म्हणजे हे शेत प्राण या वाईट कुळास बटाईने दिले. कारण प्राण या कुळाजवळ शेतकी चालवण्याचा सर्व बारदाना आहे तो पुढे सांगतात. कारण प्राणाच्या घरी अंगाने मेहनत करणारे चार भाऊ अपान, व्यान, उदान व समान हे चार वायू आहेत आणि मनासारखा चपल कारभारी शेतीचा कारभार करणारा आहे. त्या प्राणाकवळ इंद्रियरूपी बैलांचा समुदाय आहे. तो प्राण रात्र अथवा दिवस म्हणत नाही आणि विषयरूपी शेतात चांगली मेहनत करतो. मग कर्तव्याची वाफ चुकवून, विहित कर्माची संधी सोडून आणि अन्यायाचे बीज पेरवून, श्रुती आज्ञेचे उल्लंघन करून, न्यायाच्या विरुद्ध गोष्टी करून, कुकर्मरूपी सर्व पेरणीपासून तो मळणीपर्यंत आटोकाट मेहनत जर त्याने करवली तर तो बीज पेरतो. त्याच्या मेहनतीप्रमाणे अतिशय पापाचे पीक येते आणि मग जीव हा कोट्यवधी जन्मदुःखे भोगतो. अथवा विधीची योग्य वाफ साधून जर सत्कर्मरूप बेज बीज पेरले तर शेकडो जन्मांच्या मापाने सुखच मोजावे, म्हणजे शेकडो जन्म सुख भोगावे एवढे अचाट पीक येते. येथून प्रकृतीवाद्यांच्या मताचा अनुभव करतात. त्यावर कित्येक प्रकृतीवादी म्हणतात की तुम्ही जीववादी म्हणता ते बरोबर नाही. हे क्षेत्र जीवाचे असे तुम्ही म्हणू नका, तर या शेताविषयी तुम्ही सर्व आम्हाला विचारा. अहो, जीव हा येथे वाटेने जाता जाता वस्ती करणारा वाटसरू आहे आणि प्राण हा क्षेत्राचा बलुतेदार असल्यामुळे रात्रंदिवस जागतो, क्षेत्राचे संरक्षण करतो. अनादी जी प्रकृती जिचे सांख्य शास्त्र वर्णन करते तिचे हे क्षेत्र वतन आहे असे समज. आणि हिच्याजवळ शेतकी चालवण्याचा सर्व बारदाना घरचा आहे, म्हणून शेत बटाईने न देता ही शेत घरीच वाहते. या जगात हे क्षेत्र वाहण्याचे कामी मुख्य खटपट करणारे जे तीन गुण सत्व, रज व तम हे हिच्याच पोटी उत्पन्न झाले आहेत. प्रकृतीने तीन कामे या तिघांकडे नेमून दिली आहेत ती येणेप्रमाणे. रजोगुण पेरणी करतो आणि जितके रजोगुणाने पेरले तितके सत्वगुण रक्षण करतो व एकटा तमोगुण काढणी करतो, कापणी करतो. आणि मग हा तमोगुण महत्त्वाचे खळे तयार करून एकट्या काळ नावाच्या पोळाकडून मळणी करतो. तेव्हा तेथे त्या महतत्वाचे खळ्यात सूक्ष्म सृष्टीची चांगली रास बनते. याप्रमाणे प्रकृती ही क्षेत्राचा उपभोग घेते. येथून संकल्पवादी मताचा अनुवाद करतात. तेव्हा कित्येक बुद्धिवानांनी संकल्पवाद्यांनी या प्रकृतीवाद्यांच्या बोलण्याचे दुःख वाटून म्हटले की हे तुमचे ज्ञान अलीकडील आहे. अहो, परब्रह्मस्वरूपाचे ठिकाणी तुमच्या या प्रकृतीची गोष्ट कोठे आहे? तर या क्षेत्राची आम्ही बरोबर हकीकत सांगतो, ती तुम्ही निवांतपणे ऐका. शून्य जे ब्रह्म, त्या ब्रह्मरूपी शय्यागृहामध्ये पूर्ण लीन अवस्थेच्या गादीवर या बलवान अशा संकल्पाने निद्रा केली होती. तो संकल्प एकाएकी जागा झाला व तो उद्योगधंद्यामध्ये चांगला भाग्यवान असल्याकारणाने त्याने इच्छा केल्याबरोबर त्यास त्रिभुवनरूपी ठेवा प्राप्त झाला. निराकार परब्रह्मरूपी बागेत लीन दशेत असणारा त्रिभुवनास एवढा लाभ हा त्याच्यामुळे व्यक्त दिशे दशेला आला. जिकडे तिकडे निरुपयोगी म्हणून पडलेली अपंचीकृत महाभूतरूपी पडजमीन पंचीकरण रूप मशागतीने सारखी करून स्वेदजादी प्राणीवर्गाच्या चार हद्दी कायम केल्या. यानंतर प्रारंभास वेगवेगळ्या महाभूतांच्या योगाने पंचात्मक मिश्र मिश्रणाची शरीरे तयार केली. मनुष्य शरीररूपी शेताच्या दोन बाजूस कर्माकर कर्माच्या दगडांचे बांध घालून निकस अशा माळजमिनीची राने सुपीक जमीन तयार केली. त्या रानात येण्या जाण्याकरता संकल्पाने कोणाचाही लाग जेथे जाणार नाही असे जन्म मृत्यूरूपी भुयार उत्तम प्रकारचे तयार केले. मग या संकल्पाने आपले आयुष्य आहे तेथेपर्यंत अहंकाराबरोबर एकरूपता करून भेदबुद्धीकडून चराचराची लागवड करविली. याप्रमाणे निराळी परब्रह्मस्वरूपी संकल्पाची शाखा वाढते, म्हणून तो संकल्प या प्रपंचाला मूळ आहे. याप्रमाणे संकल्पवाद्यांच्या तोंडातून मतरूपी मोती बाहेर आल्यावर त्यास दुसरे हे स्वभाववादी त्यांनी दाबले. ते म्हणाले, अहो महाराज, आपण तर चांगलेच विचारवंत दिसता. परब्रह्मरूपी गावात संकल्पाची शेज जर मानावयाची तर प्रकृतीवाद्यांची प्रकृती ब्रह्माच्या ठिकाणी का मानू नये?
पण हे बोलणे राहू द्या, तुमचे म्हणणे बरोबर नाही. तुम्ही या क्षेत्रनिर्णयाच्या नादी लागू नका. आता हे सर्व आमच्याकडून सांगण्यात येईल. तर आकाशामध्ये मेघात पाणी कोणी भरले? पोकळीत ताऱ्यांचे समूह कोणी धारण केले? आकाशाचे छत कोणी व कधी उभवले? वाऱ्याने नेहमी हिंडत असावे ही कोणाची आज्ञा? शरीरावरील केसांची पेरणी कोण करतो? समुद्र कोण भरतो? पावसाच्या धारा कोण करतो? त्याप्रमाणे क्षेत्र हे स्वभावताच झाले असून हे कोणाचेही वतन नाही. याची जो वाहतूक करील, त्याला जो नीटनेटके जपेल त्यासच हे उपभोगास मिळते व इतरांना मिळत नाही, असे स्वभाववादी बोलले. तेव्हा आणखी एक काळवादी रागाने म्हणाले, हे तुमचे बोलणे फार चांगले आहे बुवा. तुम्ही म्हणता असे जर आहे तर एकटा काळच या क्षेत्राचा उपभोग कसा घेतो? मृत्युरूपी रागीट सिंहाची क्षेत्र हे दरी आहे असे आम्हास वाटते. पण या निराळ्या मताभिमानी लोकांच्या व्यर्थ बडबडीला पुरे पडवेल काय? तर या कुळाचा अनिवार्य तडाखा पाहतात, परंतु स्वमताभिमानी लोकांचा आपल्या मतावरच भर असतो. या काळाने महाकल्पापलीकडे अकस्मात मिठी घातल्यामुळे ब्रह्मदेवाचा राहण्याचा जो सत्यलोक, त्या सत्यलोकरूपी हत्तीवर सुद्धा या काळाचा चपेट घात वाजवतो. हा काळरूपी सिंह स्वर्गरूपी अरण्यात शिरून रोज नवे नवे लोकपाल व दिग्गजांचे समुदाय नाहीसे करतो. या काळरूपी सिंहाच्या अंगच्या वाऱ्याने इतर जीवरूप पशु निर्जीव होऊन निसत्व होऊन जन्ममृत्यूच्या खळग्यात भ्रमत राहतात. सर्व आकार मात्र पदार्थ हा कोणी हत्ती तो ज्या चवड्यामध्ये धरला गेला आहे तो काळरूपी सिंहाचा पंजा केवढा पसरला आहे पहा. म्हणून काळाची सत्ता आहे हे बोलणे खरे आहे असे काळवादी म्हणतात. अर्जुना, असे हे क्षेत्राविषयीचे वाद आहेत. नैमिषारण्यात ऋषींनी या क्षेत्रसंबंधाने पुष्कळ वादविवाद केला आहे. याविषयी पुराणेही साक्षीभूत आधार आहेत. अनुष्टुप छंदादी जी निरनिराळ्या प्रकारची या क्षेत्रासंबंधी काव्यरचना आहे ती ज्या ग्रंथात आहे त्या ग्रंथाचा अद्यापपर्यंत लोक गर्वाने आश्रय करतात. ऋग्वेदातील जे बृहत्सामसूक्त आहे ते ज्ञानदृष्टीने पवित्र आहे. त्यामध्ये पुष्कळ ज्ञान भरलेले आहे. तथापि या सूत्रासही हे क्षेत्र समजले नाही. आणखी पुष्कळ युक्तियुक्त अशा महाकवींनी, मोठ्या ज्ञात्यांनी या क्षेत्रनिर्णयाकरता आपल्या बुद्धी खर्च केल्या. परंतु हे क्षेत्र असे आहे, एवढा अथवा एवढे आहे अथवा हे अमक्याच्या मालकीचे नक्की आहे असे अजूनपर्यंत कोणासही कळलेले नाही. आता अर्जुना, यानंतर क्षेत्र जसे आहे तसे आरंभापासून शेवटपर्यंत तुला सांगतो. पाच महाभूते, अहंकार, बुद्धी, अव्यक्त, मूलप्रकृती, दहा इंद्रिये व अकरावे मन आणि इंद्रियांना गोचर असे शब्दादी दहा विषय. इच्छा, द्वेष, सुख, दुःख, चेतना, धैर्य आणि संघात हे विकारांसह क्षेत्र आहे असे संक्षेपाने सांगितले आहे. तर पाच महाभूतांचा समुदाय आणि एक अहंकार, बुद्धी, अव्यक्त, दहा इंद्रियांचा समुदाय, आणखी एक मन, दहा विषयांचा समुदाय, सुख, दुःख, द्वेष, संघात, इच्छा याप्रमाणे तुला सर्व क्षेत्र स्पष्ट सांगितले. आता महाभूते कोणती व विषय कोणते ते एक एक निरनिराळे सांगतो.
तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ही तुला सांगितली ती पंचमहाभूते समज. आणि जागृतावस्थेत स्वप्न जसे लीन असते अथवा अमावस्येच्या दिवशी चंद्र जसा गुप्त असतो अथवा लहान बालकांमध्ये तारुण्य जसे गुप्त असते अथवा न उमललेल्या कळीत जसा सुवास गुप्त असतो, फार काय सांगावे अर्जुना, लाकडामध्ये अग्नी जसा गुप्त असतो त्याप्रमाणे प्रकृतीच्या पोटात जो अहंकार गुप्त असतो, ज्याप्रमाणे शरीरातील धातूंमध्ये गुप्त असलेला ज्वर, हाडीज्वर प्रगट होण्याकरता कुपथ्याच्या निमित्ताची वाट पाहत बसतो, मग कुपथ्य झाल्याबरोबर तो ज्वर शरीराला जसा आतून बाहेरून व्यापून टाकतो त्याप्रमाणे अर्जुना पंचमहाभूत पडल्यावर, पंचीकरण झाल्यावर ज्यावेळेस देहाचा आकार स्पष्ट होतो त्यावेळेस देहाला चोहोकडे नाचवतो, कर्म करण्यास लावतो, तो अहंकार होय. अहंकाराची गोष्ट काही विलक्षणच आहे. ती अशी की अहंकार हा विशेष करून अज्ञानी पुरुषांच्या मागे लागत नाही, परंतु ज्ञानवान पुरुषाचे नरडे धरतो आणि त्याला नाना प्रकारच्या संकटात गोते खायला लावतो. आता बुद्धी जी म्हणावयाची ती पुढे सांगितलेल्या लक्षणांनी समजावी, ती सांगतो ऐक, असे यादवश्रेष्ठ श्रीकृष्ण म्हणाले. तर कामाच्या जोरावर वृत्तीसह इंद्रिय ही विषयांचे समुदाय जिंकून घेतात. त्या सुखदुःखाच्या लुटीचा अंतःकरण जेव्हा जीवाला हिशेब द्यावयास लागते तेव्हा सुख व दुःख या दोहोंविषयी ही जी योग्य निवड निश्चित करते, हे सुख, हे दुःख, हे पुण्य, हे पाप अथवा हे शुद्ध, हे अशुद्ध याप्रमाणे जी निवड करते, जिला निंद्य व उत्तम कळते, जी लहान अथवा थोर समजते व ज्या दृष्टीने जीव विषयांची परीक्षा करतो, जी ज्ञान या पदार्थांचे उत्पत्ती स्थान आहे, जी सत्वगुणाची वाढती अवस्था आहे आणि जी आत्मा व जीव यांच्यामधील जागेत राहते, अर्जुना ती सर्व बुद्धी होय असे तू समज. आता अव्यक्ताचे चिन्ह ऐक. हे महामते अर्जुना, सांख्यांच्या सिद्धांतामध्ये जी प्रकृती म्हणून सांगितले आहे तीच येथे सांप्रत अव्यक्त आहे. आणि सांख्यानामक योगाच्या मताप्रमाणे तुला प्रकृती ऐकवली तेव्हा परा व अपरा अशा दोन्ही प्रकारांनी जेथे तुला प्रकृतीची फोड करून सांगितली तेथे त्यापैकी दुसरी परा म्हणजे जीवदशा नामक प्रकृती आहे. अर्जुना, तिला अव्यक्त असे नाव आहे. जीवरूपा प्रकृतीला अव्यक्त का म्हणावयाचे ते इथे स्पष्ट करून सांगतात. तर रात्र उजाडल्यावर तारे जसे आकाशात लीन होतात अथवा सूर्यास्त झाल्यावर प्राण्यांचे जसे व्यवहार थांबतात अथवा अर्जुना देह गेल्यावर देहाधिक उपाधी केलेल्या कर्माच्या पोटात लीन होऊन असते अथवा बीजाच्या आकारात ज्याप्रमाणे संपूर्ण झाड लीन रूपाने असते किंवा वस्त्र पण तंतुरूपाने राहते त्याप्रमाणे स्थूल धर्म टाकून पंचमहाभूते व पंचमहाभूतांपासून झालेले प्राण्यांचे समुदाय हे सूक्ष्म होऊन जेथे लीन होऊन असतात अर्जुना, ते म्हणजे अव्यक्त असे समज. आता इंद्रियांचे सर्व प्रकार ऐक. तर कान, डोळे, त्वचा, नाक, जिव्हा ही पाच ज्ञानेंद्रिय आहेत असे समज. या छत्तीस तत्वांच्या मेळ्यात बुद्धी ही या पाच इंद्रियांच्या द्वाराने सुखदुःखाची वाटाघाट करते. नंतर जीभ, वाचा, हात, पाय, उपस्थ व गुद हे आणखी पाच इंद्रियांचे प्रकार आहेत.
तर मंडळी, पुढच्या भागासाठी पुढचा video नक्की ऐका. धन्यवाद.